नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर छान अशी सकाळ झाली आहे. मागच्या 4-5 दिवसात अजिबात रुटीन झालेलं नव्हतं सेट माझं. आज उठल्या उठल्या याने सुरुवात करते, कारण खूप फ्रेश वाटतं आणि असं वाटतं मला डोकं चार्ज होतं माझं <laughs> 2 मिनटात. आणि खूप फायदे पण आहे याचे. तुम्ही असंही रोलर पण घेऊ शकता किंवा मग आपल्या मलमलच्या कपड्यामध्ये थोडासा बर्फ गुंडाळून तो पण करू शकता. इन्स्टंट जेव्हा तुम्ही फर्स्ट टाईम असं ठेवतात ना, इतकं इतकं छान फील होतं. मी हा अर्धा बर्फ तरी करते ट्राय स्किनवर हे करायचा. सो तुम्ही पण ट्राय करा. आणि आज बऱ्याच ठिकाणून आमंत्रण आहे हळदी कुंकाच्या गौरीच्या, पण माझ्या नवऱ्याचं ऑफिस आहे, त्याच्यामुळे कुठे जायला जमतं कुठे नाही जमत ते माहीत नाही, बट ट्राय मी नक्की करणार आहे. आणि या स्टे ट्यून. तर ना मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तू सखीला फक्त इडली सांबर डोसा थालीपीठ हेच देते का? तर नाही, तिला ते पक्का आवडतं, तिला खूप आवडतं इडली डोसा आप्पे. बट त्या पलीकडे पण आहे, तिला एक गोष्ट खूप आवडते जी मला निखिलला अजिबात आवडत नाही. का रे निखिल? काय? आम्हाला दोघांना अजिबात पोळी आवडत नाही. आणि सखीची रिॲक्शन दाखवते मी तुम्हाला. सखू, तू काय खातोय? काय ते? आणि पोळीसोबत काय भाजी कशाची आहे? टमाट. आम्हाला टोमॅटो नाही म्हणतायत, आम्ही टमाट म्हणतो त्याला. तिला तो कच्चा पण खूप आवडतो आणि भाजीसोबत पण खूप आवडतो. तर काय रे बेटू, मी खाऊ घालू का? बरं, आम्हाला फिरायचं आहे आता. पक्षी नाहीये बेटा त्याला खाऊ घालायला तिथे. आम्ही पक्षाला शोधायला जातो की त्याला पण एखादा घास द्यावा म्हणून. कट टू डायरेक्ट संध्याकाळ. फायनली माझ्या नवऱ्याला थोडाफार वेळ मिळाला आहे, तो मला घेऊन चालला आहे बाहेर गौरी पूजनासाठी. 2-3 ठिकाणी आमंत्रण आहे, किती ठिकाणी जाणं होतं माहीत नाही. एक ताई आहे ज्यांनी सबस्क्रायबर आहे, ज्यांनी मला बोलवलं होतं, बट त्यांचं मला इंस्टाग्रामला DMच दिसला नाही, ॲड्रेससाठी मी खूप शोधला. सो ते भुगावच्या आहेत, तिथे नाही जाणं होणार, बट बाकी 2 ठिकाणी मी ट्राय करते जायचं. तर असा काहीसा अवतार आहे. आयब्रोचं माझं जे दुखणं आहे ते तुम्हालाही माहिती आहे. तर मी आज माझ्याकडे एक कटर आहे, त्यांनी कटर पण नाही, मशीन आहे इलेक्ट्रिक, त्याने थोडं ट्राय केलं, कारण माझी नव्हती हिंमत आज पण त्रास सहन करायची. मे बी करेल मी 8-1 दिवसांनी थोडं हिंमत आल्यानंतर. सो वरच्यावर कट मारला. आता मी पटकन मेकअप करते, तुम्हाला टाइमलॅप्समध्ये दाखवते, बट बघा आत्ता असं काहीसा अवतार आहे आणि कसा होतोय ते पण दाखवते.
मी आधी टाईमलॅप्समध्ये शूट करणार होती, पण म्हटलं खूपच पटपट झालं असतं, प्रॉडक्ट अजिबातच दिसत नाही, म्हणून मग थोडं फास्टमध्ये शूट केलं. तर सगळ्यात आधी टोलीमोलीचं टोनर यूज केलं, त्यानंतर सेटाफिलचं मॉइश्चरायझर, त्यावर मी यूज केलं होतं इनसाईटचं प्रायमर, आणि त्यानंतर कन्सिलर जे माझ्या शेडपेक्षा जरा डार्क आहे ना ते लावून घेतलं होतं, कारण मला डोळ्याखाली आणि थोडं होटांच्या इथे थोडं पिगमेंटेशन वाटतं कधी कधी, आणि हे परफेक्ट कन्सिलर आहे माझ्या शेडचं, माझ्यापेक्षा एक शेड डार्कर, तर ते मला प्रॉपर सूट होतं. त्याच्यानंतर मग मी माझं फाउंडेशन यूज केलं होतं मॅकचं, आणि ते यूज केल्यानंतर पुन्हा एक प्रॉपर आपण म्हणतो ना एक हायलायटर टाईप कन्सिलर यूज केलं होतं आणि माझा मेकअप खूप छान झाला होता, बट मी तो शूट करायचं विसरली.
कामना पूर्ती जय देव जय देव.
त्याच्यानंतर निखिलने आणि मी मस्त घरची आरती केली आणि यानंतर सखीची काय मस्ती चालली होती ना ते मी सगळं शूट करत होती, बट बाहेरून इतका सारा आवाज येत होता की ते नीट सगळं शूट नाही करता आलं.
घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन.
बट असा काहीसा माझा फायनल लुक झाला होता. हा जो ड्रेस आहे हा मी तुळशीबागेतून घेतला होता. वाटला नव्हता होता इतका गोड दिसेल, बट तो बऱ्यापैकी गोड दिसत होता. आणि मी तुम्हाला सांगत होती की सखी काय काय करते, तर सखीचं पण मी खूप गोड आवरलं होतं. तिने घागरा ओढणी घातला होता. आम्हाला बाहेर निघायचंच होतं, तर मॅडमने तिची पूर्ण खेळण्याची जी बास्केट आहे ना ती सगळी उलटी केली, कारण तिला फक्त खेळायचं होतं. कसं तरी मी तिला खाली घेऊन गेली. गाडीत म्हटलं होतं थोडंफार शूट करू, तर गाडीत पण बाहेरचा आवाज इतका होता की मी जे काही बोलली ते नीट ऐकू येत नव्हतं. म्हटलं उगाचच तुम्ही इरिटेट व्हाल, सो कॅन्सल केलं. बट मी इथे पण तेच सांगत होते की माझं आणि सखीचं गोड गोड आवरण्यात आलेलं आहे आणि सखी अजिबात मूडमध्ये नाही आहे, तिला घरीच थांबायचं होतं, खेळायचं होतं, त्याच्यामुळे मग ती अशी काही रिस्पॉन्स देत नव्हती. बट ती त्या घागऱ्यामध्ये इतकी गोड दिसत होती ना, मला मी तिची एक दोनदा नजर काढली की, आणि त्यातनं ती मी तिला असा साऊथ इंडियन टाईप घेऊन दिली होती ओढणी, त्यातनं ती अशी गोल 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 पण फिरत होती घरात. ती क्लिप मे बी मी शॉर्ट्समध्ये ॲड करेल, बट छान मजा येत होती आम्हाला. नंतर ना आम्ही गौराईंच्या दर्शनाला गेलो. इतक्या सुरेख, इतक्या सुंदर होत्या, म्हणजे माझं जे एक मनात किंवा डोक्यात असतं ना अगदी अगदी त्या प्रकारे होतं. मला इतकं प्रसन्न वाटतं. मस्त ओरिजिनल फुलांचं डेकोरेशन होतं आणि दिसत होतं की खूप मेहनतीने केलं होतं. सखीला तर इथल्या मोर आणि मोदक याच्याशीच घेणं देणं होतं. आम्हाला इतक्या प्रेमाने इन्व्हाइट केलं होतं त्यांनी की आम्हाला खूप छान वाटलं. तिकडनं येताना सखी गाडीत अशी काहीतरी मजा करत होती, त्यावर निखिल काय म्हणत होता ना ते पण तुम्ही ऐका नीट.
याला म्हणतात बापाची गाडी काय?
<laughs> काय म्हणतात निखिल?
हं? बापाची गाडी आणि रुबाब.
<laughs>
हं?
मी तिला धरून ठेवलंय बाय the, तुम्ही कमेंट करायच्या आधीच सांगते, बट ती खूप एन्जॉय करतेय. कट्टू डायरेक्ट रात्र, रात्रही नाही, किती 10 वाजलेत आणि आत्ता मला असं बोलायला वेळ मिळतोय. मगाशी पण मी शूट केलं होतं, बट त्याच्यात इतका आवाज आलाय माझ्या लेकीचा आणि थोडा शेजारच्यांच्या अलेक्साच्या सॉंगचा पण, कारण दरवाजा उघडा होता. सो म्हटलं तिथे व्हॉइस ओव्हरच करूयात. तर माझी मनाची इच्छा पूर्ण झाली. जसं की मी तुम्हाला कालही म्हटलं, तुम्हाला खूप सुनं सुनं वाटतंय की मला गौरींचं काहीच नाही करता येते. ऑफकोर्स आमंत्रण होते, बट आज अगदी मनासारखं दर्शन झालंय. इतक्या सुंदर गौरी बघितल्या. निखिल किती छान होता.
जबरदस्त.
निखिलचा फर्स्ट टाइम होता ना रे?
हा, म्हणजे काय?
आम्ही आता सगळे कपडे वगैरे काढून टाकलेत. इतक्या सुंदर गौरी बघितल्या, झोक्यावर बसलेल्या, मस्त छान छान पैठण्या घातलेल्या, आणि सगळं ओरिजिनल फुलांचं डेकोरेशन होतं. मनापासून छान वाटलं. त्या सखीला बघतात, निखिलच्या फ्रेंडची फ्रेंड होती ज्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं आणि खूप छान वाटलं. असं वाटलंच नाही की अनोळखी घरी गेलोय का रे. तिथे ती मला ती कॉलनी पण खूप आवडली आणि छान वाटलं. गेल्या गेल्या त्यांनी सखीला घेतलं. सखी पण सगळ्यांकडे गेली. सखीला तिथला मोर
मोदक सगळंच हवं होतं. तर मस्त वाटलं तिथून. नंतर त्याच्यानंतर माझ्या मैत्रिणीकडे पण गेलो होतो आम्ही. तर झालं म्हणजे माझं जे एक होतं ना मनात की नाही झालं नाही झालं, किंवा सकाळपासून माझी आई जे मला फोन करून दाखवत होती ना, बघ आम्ही इकडे गौरीकडे आलोय. आई स्वयंपाकाला गेली सकाळी, तर मला तिथून पण फोन केलेला होता त्यांनी की बघ आमची कशी तयारी चालू आहे. माझं असं थोडं इकडे तिकडे होत होतं, बट मला छान वाटलं ॲट the end की चला छान, सगळं छान झालं. आणि असा काहीसा लुक होता माझा. आता मला बिग बॉस बघायचं आहे. माझा नवरा बिग बॉसच्या टोटल विरोधातला माणूस आहे, कारण त्याला असं वाटतं की बिग बॉस बघ.
अरे भांडणं करणे एक गोष्ट आहे, भांडणं पाहणं वेगळी गोष्ट आहे, आणि ते पाहून करणं वेगळी गोष्ट आहे.
आणि ना मी खूप बिग बॉस बघायची. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण बिग बॉसवाले आहेत की नाही. तर सलमान खान जसा होस्ट करायला लागला ना बिग बॉस सीझन 4 2010पासून मी बघत होती. तर 2000 तो सीझन बघितला होता सारा खानचा, नंतर शिल्पा आणि हिनाचा बघितला होता, गौतम गुलाटीचा बघितला होता, गौहर खानचा पण 7वा बघितला होता, विनर वगैरे पण सगळं माहिती मला. पण ना मी शिव ठाकरेच्या सीझनच्या आसपास मी सोडून दिलं होतं बघणं. शिव ठाकरेचा सीझन बघितला होता कारण असं वाटलं की मराठी माणूस आहे. आणि त्याच्यानंतरचे 2 सीझन मी नाही बघितले. यावर्षी पण डोक्यात असं काही नव्हतं की बिग बॉस बघायचं आहे. पण तानिया मित्तलचे मला एवढे सारे रील्स आले. तुला आले काही सजेशनला? मला हसूच आवरलं नाही. मलाच झालं की भाई ही कोण आहे बघूयात. आणि तिला बघितलं मला असं वाटलं यार की you can love her, you can hate her, but you can't ignore her. म्हणजे तिला नाही कोणी इग्नोर करू शकत. ती इतकी भारी निखिल, म्हणजे भारी मीन्स ती कोणाशी भांडत नाही, ती तिच्या तिच्याच ऑरामध्ये आणि तिला ती ती जगती, ती डोक्यात तिचं भविष्य जगतीये. आणि मग मला पण असं वाटलं की बघावं बिग बॉस. तर यावेळेस मी प्रणित मोरे आणि तानिया मित्तल आणि ऑफकोर्स सलमान खानसाठी बिग बॉस बघणार आहे. प्रत्येकाला आपल्याला असं कोणीतरी लागतं ना ब्लॉगमध्ये की चला आता माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही जास्त सखीसाठी येतात. मी ज्यांचे ब्लॉग बघते जसं की क्रिश महाडिके, मी त्यांचे ब्लॉग बघते तर त्यांचा ब्लॉगचा विषय वेगळा आहे. मी ब्लॉग बघायला जाते पिंदा आणि वैष्णवी वहिनीसाठी. You watch blogs? नाही, तू नाही बघितलंय त्यांना? मस्त आहे ते. मी जाते ना, मी शोधते की यार
मी वेगळे बघतो, माझा ऑरा वेगळा आहे.
तू वेगळ्याच राजकारणात बघतो. म्हणजे मी पण बघते राजकारणाचे, पण मी एवढी गुंतत नाही. तर मी ना क्रिश महाडिकचं मी असं वाटतं की कधी त्या वैष्णवी वहिनींचं आणि त्या पिंदाचं येईल, त्यांचं कन्व्हर्सेशन येईल, कधी अमरेंद्र येईल.
हा, तुझ्या हातात घे.
मी त्याच्यासाठी त्यांचे ब्लॉग बघायला जाते.
धर, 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 लाडू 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 धर मीनू, धर लाडू.
जसं तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये सखीला बघायला येता, तसं बिग बॉस मी आता तुम्ही मला काहीही म्हणाल खाली कमेंटमध्ये, पण मी आता तान्या मित्तल आणि प्रणित मोरेसाठी बघणार आहे. कारण मला थोडं प्रणित मोरे मराठी ऑफकोर्स, त्याच्यामुळे सपोर्ट तर करावं लागेल. आणि तान्या मित्तल आवडलं मला थोडं तिचं बोलणं बिलणं जे काही असेल ते.
लाईट नाहीये बेटू.
कुठे जायचं उठून? काय बाप्पा, आमचा बाप्पा गेल्यानंतर आम्हाला घरात काय होणार आहे माहीत नाही. तू आज कोणाला भेटली सखी? बाप्पाच्या मम्माला. कोणाला?
मी तिला जाताना सांगितलं होतं, तर प्रत्येकाची स्टोरी, कोणी म्हणतं बहिणी होती, कोणी म्हणतात आई होती. काय बेटा, बरे कुठं तिला ब्लॉगमध्ये यायचं आहे. या सगळ्या गडबडीत एक मेन गोष्ट मला तुम्हाला सांगायची राहून गेली. माझ्या लग्नाला 6 वर्ष झालेत. माझी आई खूप अप्रतिम बर्फी करते. तुम्ही मी माहेरी गेल्यानंतर दरवेळेस बघितलं असेल की मी ती ओली ओली बर्फी खाते. मी दरवेळेस तिच्याकडनं प्रमाण घेऊन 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 करत होती, नव्हती जमत मला. आज मी लिटरली एवढ्या छोट्या वाटीचं केलं. एवढ्या छोट्या वाटीचं म्हणजे ते लिटरली फक्त एका प्लेटमध्ये झालं छोट्या. असं पण मला कमीच करायचं होतं डाएटमुळे, तर मी एकदम छोट्या वाटीत ट्राय केलं. इतकी ऑसम झाली होती ती की मला असं वाटलं की चला यार आपण आई, मी असं नाही आईपर्यंत पोहोचली, मी डिट्टो आईसारखी बर्फी केली होती आज. आणि त्याचा मला इतका आनंद आहे कारण मी खूप वेळेस ट्राय केली होती, कारण ती निखिलला पण खूप आवडते मम्मीच्या हातची आणि ती मला नव्हती जमत, बट आज ती जमली आहे. आता <laughs> त्याचाच काय तो आनंद आहे. आजही गोडधोड खाल्लं गेलं आहे. ठीक आहे यार, गौरी गणपतीचे दिवस आहे, डाएट तर मला करायचंच आहे अजून पुढचे 6-7 महिने माझ्याकडे, तर गौरी गणपतीचे दिवस मी नाही मिस करू शकत. याच्यानंतर काही नाही. नवरात्रात माझे काही लाड नसतात कारण नवरात्रात माझे उपवास असतात. दिवाळीच्या वेळेस माहीत नाही, दिवाळीला असे मला खूप फराळ जास्त आवडत नाही, बट गौरी गणपती दिवाळीपेक्षा जवळचे वाटतात. या पलीकडे माझ्या घरात आता जो पसारा आहे तो मला आवरूनच झोपावा लागणार आहे, कारण अवतार दाखवते तुम्हाला मी घराचा. आल्याला मॅडमने तिथे ड्रेस काढून फेकलाय, तिला काढता येतं. आणि हे बघा, आम्हाला येऊन हार्डली 10-15 मिनटं झालेत आणि माझं फक्त चेंज करून झालंय. अब ये सब मेको इकट्ठा करना है. आणि सखीला खूप झोप आली. गाई करायची बाबू, तिला झोपवते, मग आम्ही घर आवरू आणि मग पुढचं काय ते. त्यानंतर ना मी पटापट घरातला हा पसारा आवरायला घेतला, कारण मला असं वाटतं कधी कधी ह्या खेळण्या ठेवून द्यावा, पण ठेवून दिल्यानंतर सखी खेळणार तरी काय. बट हा रोज रोज पसारा आवरायचा, मोस्टली ज्या किचकट खेळण्या आहेत ना छोट्या छोट्या, त्या मला कधी कधी कॉट खालून, कधी कधी त्या सोफ्या खालून, कधी कधी किचन, कधी कधी बेड, इतक्या ठिकाणून उचलून आणाव्या लागतात. आणि तिला काही नाही, ती पुन्हा तसंच फेकून देते. अर्थात तिला त्यातलं काही कळतही नाही, बट अवघड झालं आहे. झोक्याचं कौतुक आम्ही 2-3 दिवस काय करायचं ते केलं. त्याच्यानंतर तो वरतीच बांधलेला असतो, म्हटलं तो सोडून ठेवूयात, म्हणजे सकाळी उठल्यानंतर ती कदाचित खेळेल तरी. ते सगळं आवरलं. तर छान माझं घर आवरून झालं आहे. जर आवरलं नसतं तर दुसऱ्या दिवशी मला काही सुचलंच नसतं उद्या सकाळी उठून. तर आता सगळ्यात मेन काम मेकअप रिमूव्ह करायचं, ज्याला मी आधी अजिबात भाव देत नव्हती. मला असं वाटायचं काय जातं रात्रीतनं, काय होणार आहे. बट ते जे पिंपल्सवाला चेहरा तुम्ही माझं बघितलं असेल ना, हो, तर मी साईडला फोटो पोस्ट करते. त्याच्यानंतर अक्कल आली आहे. आता मी मस्त मेकअप रिमूव्ह करूनच झोपते. किंवा रोज संध्याकाळी तोंड धुतल्याशिवाय आणि स्किन केअर केल्याशिवाय नाही झोपत. तर जनरली मेकअप रिमूव्ह करायला मी आपलं खोबरे तेल वापरते, पण आता ते बेडरूममध्ये आहे आणि निखिल सखीला झोपवतो, त्याच्यामुळे मी तिकडे नाही जाते. बट माझ्याकडे आलमंड ऑइल आहे, मला प्रमोशनला आलं होतं, चांगलं आहे, तर म्हटलं याने करूयात. आणि कोणत्याही बाहेरच्या ते क्लिन्झिंग वॉटर मिळतं ना, त्याच्यापेक्षा हे बेस्ट आहे. हे मुळात ना मला असा हळदी कुंकावाला चेहरा पुसायला नाही आवडत, माहीत नाही, म्हणजे याच्यापेक्षा ना मला हे हे जेव्हा भरलेलं असतं ना तेव्हा मस्त वाटतं. बट आता झोपायचं आता ऑप्शन नाही आहे. आणि आज तर गौरींचं होतं, लगेच मेकअप मेल्ट होतो. मुळात मी जे प्रॉडक्ट वापरलेत ना त्याने असं खूप जास्त खूप जास्त प्रॉडक्ट पण नाही वापरले मी, त्याने स्किनला त्रास नाही होत. बट मेकअप रिमूव्ह केल्याशिवाय तुम्हाला पण दिसत असेल लिपस्टिक वगैरे लगेच जाते, लगेच मेल्ट होतो मेकअप आपण असं म्हणू शकता. तर तुम्ही खोबरे तेल पण यूज करू शकता, हे असं काही पण यूज करू शकता, किंवा तुम्हाला ते गार्नियरचे जे वॉटर वगैरे मिळतात ते पण तुम्ही यूज करू शकता. बट घरगुती उपाय आणि बेस्ट आहे. तर आता माझं हेच काम चालणार आहे, मस्त मेकअप वगैरे रिमूव्ह करते, जे ते ओरिजिनल दाखवते तुम्हाला मी अशी दिसते मेकअप रिमूव्ह केल्यावर. तर येस, आता हेच सगळं चालणार आहे माझं अजून 15-20 मिनटं. तर आपण आपला ब्लॉग आजचा इथेच संपूयात. कालच्या ब्लॉगमध्ये मी जरा नाराज होती म्हणून काही बोलली नाही, बट आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हक्काने सांगते, जर तुम्ही इथपर्यंत आला असाल, मला सखीला निखिलला बघत असाल, आम्ही तुम्हाला आवडत असो तर खाली कमेंटमध्ये एक हार्ट प्लीज मेन्शन करून जा. अँड अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले व्ह्यूज खूप चांगले येतात त्यामुळे आणि सबस्क्रायबर वाढत नाही आहे. मला पण ते सिल्वर प्ले बटन बघायचं आहे लवकर माझ्या घरी, सो प्लीज सबस्क्राईब पण करा आणि छान छान कमेंट्स पण करा. आणि जर ब्लॉग आवडत असतील तर परत या, परत भेटूयात आपण. तर आपण आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच प्रेम देत राहा आम्हाला सगळ्यांना. बाय.